अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, निस्वार्थपणाने जेही कार्य करशील त्यात तू अधिक यशस्वी होणार आहेस. माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. कोण लोक तुझ्याबद्दल काय बोलत आहेत त्यामुळे तुला फरक पडला नाही पाहिजे, कारण तुझा देव तुझ्याबद्दल काय सांगत आहे यावर जास्त लक्ष केंद्रित कर. मी तुझ्याशी बोलण्यासाठी देव आज या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आले आहेत. काहीही विचार न करता पुढील काही मिनिटे या संदेशाला दे आणि तुझ्या आयुष्यात चमत्कारांचा ओघ येताना अनुभव घे. माझ्या बाळा, मला माहीत आहे की तू कठीण परिश्रम करत आहेस. खूप काही कार्यही एक सोबत तू सुरू केले आहे. त्यांना गती देण्यासाठी तू देवाकडे आशीर्वाद मागत आहेस. सर्व काही तुला मिळणार आहे. ती योग्य वेळ येत आहे. तुमच्या भाग्यात तो चमत्कार लिहिला जात आहे. तुमच्या वेदना, दुःख आणि त्रास कमी करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहेत. चिंता करू नका, कारण काळजी आणि चिंता ही तुमच्या रोगाला वाढवते, तर आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या आनंदाला वाढवणारे आहेत. जर तुम्ही तुमचा आनंद वाढवू इच्छित असाल तर देवाचे स्मरण करत राहा, चिंतन करत राहा. त्यामुळे तुम्ही पाहाल की तुमच्या आयुष्यात ते ते क्लेश, दुःख, दारिद्र्य आणि काळजी दूर होत आहे. चिंतांना कवटाळून बसू नका, कारण प्रत्येक क्षण हा तुमच्यासाठी नवीन उमेदीचा ठरणार आहे. देव म्हणतात, बाळा, खऱ्या श्रद्धेसोबत जागा हो. या जगात तू पाहताना तुला खूप काही खोटे दिसेल, खूप काही त्रासदायक दिसेल, जे तू तुझ्याकडे आकर्षित न करावे हीच माझी इच्छा आहे. देव म्हणतात, तू जे कार्य हाती घेतले आहे त्या कार्यात तुला यशस्वी होण्यासाठी माझा आशीर्वाद मी प्रदान करतो. कधीही खोटे बोलू नका, कुणावर रागावू नका. जर तुम्हाला कुणाला काही समजावायचे आहे तर ते प्रेमाच्या शब्दात समजावून सांगा. देव म्हणतात, यशाची घटना सर्वप्रथम तुमच्या मनात घडते आणि त्यातून तुमच्यासाठी सकारात्मकता निर्माण केल्या जाते. भिवू नका, मी तुमच्या सोबत आहे. हा आवाज जेव्हा तुमच्या कानी पडत असेल, माझे बोल जेव्हा तुमच्या कानी पडत असतील, तेव्हा सकारात्मक ऊर्जेने तुम्ही भरल्या जात आहात. तुमच्यासाठी देव ते सर्व काही मार्ग उघडून देत आहेत. थांबा, विचार करा आणि कृती करा, कारण तुमचा निर्णय चुकला नाही पाहिजे.
देव तुमच्या सभोवताली आहे. तुमच्यासाठी खोलवर काहीतरी कार्य सुरू आहे. तुम्ही जर स्पष्टपणे ते पाहू शकत असाल तर देव तुमच्यावर कृपाळू दृष्टीने पाहत आहे. देवांचे आशीर्वाद हे लपवण्यासारखे नाहीत, तर ते इतरांना दाखवण्यासारखे आहेत, कारण ते तुमच्यासाठी चमत्कार ठरणार आहेत. देव तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतात. देव म्हणतात, मी तुला त्या चुकीच्या ठिकाणी जाऊ देणार नाही आणि मी तुला त्या चुकीच्या ठिकाणी कधीही गुंतून पडू देणार नाही. अगदी तुझा वेळ देखील त्याच ठिकाणी लावला जाईल जिथे तुझ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. तुझा वेळ निरर्थक होऊ देणार नाही. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तिथेच पोहोचतात जिथे माझे प्रेमळ भक्त माझे बोल ऐकू शकतात. ते ऐकण्याच्या तयारीत असतात आणि ते निरंतर ऐकत असतात आणि माझ्यावर विश्वास करतात. मी त्यांचे सर्व काही मार्ग मोकळे करत आहे आणि त्यांच्यासाठी उपदेश, उपचार आणि आनंद पाठवत आहे. तुम्ही जर माझ्यावर विश्वास ठेवला तर तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल जे तुम्हाला हवे आहे. तुम्ही तुमच्या प्रगतीसाठी ते सर्व काही प्रयत्न करत आहात, ती धावपळ करत आहात, पण शत्रू मात्र तुमच्या मागे मागे खूप काही कट कारस्थान रचत आहेत. ते शत्रू निरंतर तुमच्यासाठी काहीतरी खोल निर्माण करू इच्छितात आणि तुम्ही त्यात पडून जावे असे त्यांची इच्छा आहे. पण तुझा देव तुझ्या पाठीशी उभा असताना तुला त्या खोलीत पडू देणार नाही. बाळा, मी सदैव तुला हात देऊन वर काढीन आणि तुझ्यासाठी ते सर्व काही निर्माण करील जे तुला हवे आहे. तुझ्या इच्छा चांगल्या ठेव, तुझ्या इच्छा सकारात्मक ठेव, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुम्ही जेव्हा एखादे कार्य हाती घेता तेव्हा त्यास पूर्णत्व देण्यासाठी ते प्रयत्न करा. मी तुमचा साक्षीदार आहे. तुम्ही जे काही करत आहात त्यात मी तुम्हाला मोठे यश प्रदान करणार आहे. घाबरू नका, तुमचा विजय निश्चित आहे आणि ते कर्म करत पुढे जा. अडथळे नष्ट केल्या जातील, कारण मी तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. जिथे जिथे तुम्हाला अडथळा वाटेल तिथे माझे स्मरण करा, तो अडथळा नष्ट केला जाईल. तुमची आर्थिक परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न करत आहात, मग आता चिंता कसली करता? पुढील आठवडा तुमच्यासाठी खूप समाधान, आनंद आणि प्रगती घेऊन येत आहे. तुम्ही तुमच्यासाठी हवे असलेले आशीर्वाद प्राप्त कराल. माझ्यावर अवलंबून राहा, माझ्या आशीर्वादांवर अवलंबून राहा, कारण ते येत आहेत. ते चमत्कारांच्या रूपात तुम्हाला प्राप्त होतील. तुमच्या गरजा मी जाणतो आणि त्यावर उपाय देखील मी करणार आहे. माझ्यावर विश्वास असल्यास तुम्ही तुमच्या समाधानाने, आनंदाने जगू शकता, कारण देव आणि देवाच्या भेटवस्तू तुमच्यासाठी येत आहेत. जर तुम्ही चमत्कारासाठी तयार असाल, ते आकर्षित करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून ते सर्व काही स्वीकारण्यासाठी मी तयार आहे टाईप करा.
तुम्हाला असे वाटते की काही क्षण काळजीचे आहे, दुःखाचे आहे, त्रासाचे आहे. त्या क्षणाला माझे स्मरण करा आणि तुम्ही पुढच्या क्षणाला पाहाल की तुमच्या आयुष्यातून ते सर्व काही त्रास निघून जात आहेत. सर्व काही प्रक्रिया हळूहळू घडत आहे. आनंद तुमच्या दिशेने हळूहळू येत आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणा, मी सज्ज आहे असे टाईप करा. तुमची प्रेरणा आणि तुमचे जे काही निश्चित स्थान आहे त्यावर पोहोचवण्यासाठी देव तुम्हाला तयार करत आहे. जर यावेळेस तुम्हाला असे वाटत असेल की मी खूप काही मागील काळात गमावले आहे, तर देव तुमच्या जीवनातील अडथळे नष्ट करू इच्छितो आणि तुम्हाला पुढे पाठवू इच्छितो. तुमच्यासाठी वेगवान प्रगती आणि खूप काही आर्थिक मदत येत आहे, जी देवांकडून आशीर्वादाच्या रूपात खूप काही तुम्हाला मिळणार आहे. त्यात तुम्ही समाधानी असावे. मी निरंतर तुमच्या पाठीशी असताना तुम्हाला कुठल्याही परिस्थितीला घाबरण्याची आवश्यकता नाही, कारण मी तुमचा मार्ग मोकळा करत आहे. मार्गात ज्या काही अडचणी आहेत, जे काही असे वाटत आहे की तुम्ही अशक्य, ज्या मार्गावर चालताना तुम्हाला काही गोष्टी कठीण वाटत आहे, त्या सर्व काही मी दूर करणार आहे. तुमच्या प्रेम जीवनातही तुम्ही अधिक प्रगती आणि आनंद पाहाल. तुम्ही आजपर्यंत जे काही प्रेमाचे बोल, आनंदाचे क्षण पाहू इच्छित होता ते सर्व काही तुम्हाला दिल्या जातील, मिळणार आहेत आणि तुमचे प्रेम जीवनही अधिक आनंदी होणार आहे. तुम्ही तुमच्यासाठी कार्य करणे सुरू करा, कारण माझा पाठिंबा निरंतर तुम्हाला आहे. तुम्ही जे काही कुटुंबातील सुख, आनंद मिळवू इच्छिता त्यासाठी प्रयत्न करा आणि यश तुम्हाला नक्की दिल्या जाईल. तुमचे कौटुंबिक सुख वाढवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहे. तुमची प्रगती निश्चित तुमच्या मार्गात आहे. पुढे जा. देवावर विश्वास ठेवून जो कोणी पावले उचलून पुढे जाईल त्याला ते सर्व काही आनंद प्राप्त होतील. तुमच्या समस्या या रात्रीतून संपतील. दुःख, त्रास, क्लेश आणि वादविवादांचा नायनाट होईल आणि तुमच्यासाठी सुखाची वर्षा करणारे आशीर्वाद येतील. देव म्हणतात, तू जर हा माझा संदेश एकाग्र मनाने ऐकला आहेस तर आता तुझ्यासाठी सर्व काही शुभ शुभ घडणार आहे. हा संदेश ऐकल्यावर तुमच्या मनातील सर्व काही त्रास संपून जातील आणि तुम्हाला योग्य तो मार्ग स्वामी दाखवतील. स्वामी माऊली नेहमी तुमच्यावर कृपाळू दृष्टीने आशीर्वाद देवोत, तुमच्या समस्या संपवत आणि तुम्हाला आशीर्वादित करो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.